ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने पाण्याच्या टाकीसाठी 40 बाय 40ची जागा दान करण्यात आली. मधुकर गोपनारायण, ग्रामपंचायत सदस्य, दाळंबी कोळंबी यांनी स्वतःच्या मालकीची 40 बाय 40ची जागा पाण्याच्या टाकीकरिता दान करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रमोद डेंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, तालुका प्रसिद्धी प्रमुख मोहन तायडे तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन अंतर्गत दाळंबी कोळंबी ग्रामपंचायतमध्ये पाण्याच्यासाठी काम मंजूर झालं आणि नेमकं त्या गावात पाण्याची टाकी उभी करायसाठी जागा नव्हती, म्हणून या ठिकाणी त्या गावातील वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य आमचे मधुभाऊ गोपनारायण यांनी त्यांच्या गावाजवळ लागून असलेल्या शेतामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या पाण्याच्या टाकीसाठी जागा दिली आणि एक चांगला आदर्श या ठिकाणी त्यांनी दाखवला की आजही समाजात आणि समाजासाठी काम करणारे असे एकदम चांगल्या मनाचे लोक आज अजूनही जिवंत आहेत हे या गोष्टीवरून दिसतं. त्यांनी ग्रामपंचायताला बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रजिस्टर नोटरी करून दिली. त्यांचं मी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारसुद्धा मानतो.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि दाळंबे कोळंबी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त दाळंबी कोळंबी ग्रामपंचायतला जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या टाकीच्या कामासाठी जागा देऊन, स्वतःच्या शेतामधील जागा देऊन एक आदर्श निर्माण केला आणि जिल्ह्यामध्ये एक आदर्शित असल्याचे सिद्ध केले. मी त्यांचे व वंचित बहुजन आघाडीतर्फे, आमच्या जिल्हा परिषदेच्या तर्फे आणि जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.